धिंडे करणार आहे. पीठ आहे धिंड्याचं, तांदळाचं. मग काय करते, धूळ काय दिसते? टमाटे नाही त्याला, चिरून बी चांगलं होतं. कुठं येतं टाकून चांगलं होतं, कांदा टाकून चांगलं होतं. तळायचं आणि त्याच्याबरोबर खायचं, चांगलं लागतं. त्याच्याबरोबर होतं. खोबऱ्या चटणी बरोबर बी चांगलं. त्याला पातळ पीठ करावं लागतं. या पीठ किती आहे अजून बघ ना, एवढे संपून टाका म्हणते ती. कोकणामध्ये आम्ही चुलीवरच करायचो. हा, मैत्रिणीच्या घरी ती मिली. सर बरं, टमाटे संपले घरातले. डोसा चांगला लागतो, बडीशेप डोसा बी चांगला. आण ना कोथमीर, हिरवी मिरची, टमाटे जाण बाजारातून सगळं. नाही झाली, दोन तीन होती नाही. पातळ केली का तर जाड नाही केली अशी. काय भोपळ्याची भाजी हा चांगली लागते, पातळच चांगली लागते. सोलापूरला कधी जायचं? तिथे हे आहे ना जत्रा आहे, बीडला जाऊ तिकडे. हा, ज्याला कुरड्या द्यायच्या, पापड्या द्यायच्या, सगळं द्यायचं त्याला. आयत चा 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 कर. कोणाची? हा दुकान नोकरी. चहा करतो, काय करतो आपल्या हॉटेलमध्ये काम करतो ते चहाच. हा चहा बनवतो चहा. मग स्पर्श करा, तीन तीन येतील, मग तीन तीन येतील. चटणी आणाव नाही ती इकडे. हा का एकादशी दिसला करतो की एकादशी? मला नाही माहिती कसलं दिसलं. हा आणलं ढोबळी मिरची, त्याला ठेवून द्यायची जरा, मग टाकायची. हा अरे ढोशाबरोबर चांगली लागती हिर ही मिरची, ढोबळी मिरची. आपण ना बाहेर गावी गेले ना डोसे ही मिरची ढोबळी घेऊन जाऊ, मजा येईन जातानी. हा मैत्रिणीकडे येऊ.
मांजरीचं पिल्लू आलं आणि ते घेऊन गेलं खायला.
हम्म.
ही मिरची टाकायची आता. कोणची लाल कोणची टाकू? लाल मिरची. कढी नाही केली का? काय केलं टाकायचं? हे मीठ टाकायचं. कूट हे काय दोन चमचे कूट टाकलं. शिजून द्यायची आता. मयूर भोपळा बर्फी करायची का? बरं, कसे करते? खिशीत त्याला तुपात होऊन देते.
हा.
साखर टाकते, इलायची टाकते, मग झालं बापा. कधीतरी करू. भोपळे भोपळ्याची रेसिपी असते तर टाका, लिहून टाका. मला भोपळ्याची बर्फी करून दाखवते, कमिटीमध्ये लिहून टाका. बर्फी करून दाखवते मी भोपळ्याची.